आकाशवाणी मुंबई, दर्शना जोगदनकर प्रादेशिक बातम्या देत आहे. राज्यातल्या राज्यसभेच्या सहा जागांसाठी आतापर्यंत चार उमेदवारांची घोषणा झाली आहे. भारतीय जनता पार्टीनं माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, माजी आमदार मेधा कुलकर्णी आणि डॉक्टर अजित गोपछडे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. काँग्रेसने चंद्रकांत हंडोरे यांना उमेदवारी दिली आहे. नारायण राणे, प्रकाश जावडेकर, व्ही. मुरलीधरन, वंदना चव्हाण, अनिल देसाई आणि कुमार केतकर यांचा कार्यकाळ पूर्ण होत असल्यानं या निवडणुका होत आहेत. उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. अर्जाची छाननी शुक्रवारी होईल आणि गरज पडल्यास 27 फेब्रुवारीला मतदान होऊन त्याच दिवशी मतमोजणी होईल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करण्याची कुठलीही चर्चा नसल्याचं पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलं आहे. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची पुण्यात बैठक झाली. त्यानंतर त्या पत्रकारांशी बोलत होत्या. पक्षाच्या चिन्हाविषयी सर्वोच्च न्यायालयात युक्तिवाद करू. शरद पवार यांनी स्थापन केलेला पक्ष दुसऱ्याला देणे हा निर्णय अयोग्य आहे. त्याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिल्याचं त्या म्हणाल्या. जरांगे पाटील यांनी येत्या लोकसभेत कोणत्याही पक्षाचा आधार न घेता जालना इथून लोकसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढवली पाहिजे, असं वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत बातमीदारांशी बोलत होते. मराठा आरक्षणासंदर्भात शासनानं तातडीनं निर्णय घ्यावा यासाठी आंदोलनाचे प्रमुख मनोज जरांगे यांनी पुन्हा उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांची तब्येत खालावत चालली आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यात विविध ठिकाणी बंद पाळला जातोय. अनेक ठिकाणी अत्यावश्यक सेवेतली दुकानं, दूध डेऱ्या आणि दवाखाने वगळता इतर गोष्टी गावकऱ्यांनी बंद केल्या आहेत. काही ठिकाणी शांततेत मोर्चेही निघाले. कोकणातल्या दशावतारापासून ते गडचिरोलीपर्यंतच्या झाडीपट्टीपर्यंत महाराष्ट्रात कलात्मक विविधता आहे. या कला जपण्यासाठी राजाश्रयाची गरज आहे. त्यामुळे सांस्कृतिक विभागाच्या पुरस्कारांचा सन्मान निधी शासनानं दुप्पट केला असून वृद्ध कलावंतांच्या अनुदानात भरघोस वाढ करण्याचा शासनाचा मानस असल्याचं सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे. आठवडाभरात याबाबत निर्णय घेतला जाईल, असंही ते म्हणाले. बुलढाणा जिल्ह्यात वाघाच्या हल्ल्यात काल संध्याकाळी एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. खामगाव तालुक्यातल्या गेरू माटर गावात ही घटना घडली. राज्यातल्या देवस्थानच्या इनाम जमिनी कसणाऱ्या शेतकऱ्यांची नावं इतर हक्कात दाखल झाल्याबद्दल तातडीनं पडताळणी करण्याचे निर्देश महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत.
उपमुख्यमंत्र्यांचं बनावट लेटरहेड, सही आणि ईमेल बनवल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. बनावट ईमेलचा वापर करून विद्युत विभागातल्या सहा अभियंत्यांच्या बदलीचे आदेशसुद्धा देण्यात आल्याची माहिती राज्याच्या गृह विभागानं परिपत्रक जारी करून दिली आहे. हा प्रकार पुढे आल्यानंतर सरकारनं आदेश काढून अधिकृत ईमेल वापरणं बंधनकारक केलं आहे. म्हाडा मुंबई मंडळानं गिरणी कामगारांसाठी रायगडमधल्या पनवेलच्या मोजे कोन इथल्या 2417 सदनिकांच्या काढलेल्या सोडतीतल्या यशस्वी पात्र आणि संपूर्ण विक्री किमतीचा भरणा केलेल्या सुमारे 585 सदनिकांचं चावी वाटप उद्या दुपारी होणार आहे. बेघर शिक्षणासाठी मुंबईत सिग्नल शाळा सुरू होणार आहे. मुंबईतल्या सांताक्रूझ चेंबूर जोड रस्त्याच्या उड्डाणपुलाखाली अमर महल इथं ही सिग्नल शाळा उभारण्यात येणार आहे. शाळेमध्ये अत्यावश्यक साधनसामुग्री, विज्ञान उपकरणे, संगणक, प्रिंटर्स तसंच शाळेशी निगडीत इतर बाबींचा पुरवठा करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या विविध योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी निघालेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचा दुसरा टप्पा राज्यात सुरू आहे. यावेळी अमरावती जिल्ह्यातले पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी गणेश मुंडे यांनी आकाशवाणीला सांगितलं.
मला PM किसानचे 15 किस्त मिळालेले आहे आतापर्यंत आणि ते माझ्या कुटुंबासाठी मदत पण झालेली आहे आणि वेळोवेळी खत वगैरे आणि औषधीसाठी शेतीसाठी उपयोगी पडले. वेळेवर मला कोणी पैसे देत नव्हतं, त्यामुळे मला PM किसानचा शेतीसाठी उपयोग झालेला आहे.
देशातल्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाकांक्षी आणि जागतिक दस्ताऐवज तयार करणारा Automated Permanent Academic Account Registry APAAR असा उपक्रम सुरू करण्यात आला असल्याची माहिती शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी नवी दिल्ली इथं दिली. या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला कायमस्वरूपी 12 अंकी ID देऊन त्याची शैक्षणिक कामगिरी एकाच ठिकाणी एकत्रित आणली जाणार आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.